होय होय, सरूची मजा असा, मजा असा. माका बघले ना काही सगळेजण म्हणतात सरूची मजा, सरूची मजा. आता सगळ्यांका माझी मजा दिसता समजला ना, पण तेव्हा कोणाक माझी मजा दिसत नाही होती. तेव्हा आता खंय खंय गेलंय आणि काय काय केलंय ना आता माझा माका ठाव, आणि ज्यांनी बघल्यानी त्यांका ठाव. सकाळी उठत होतंय समजला ना, आणि म्हशीचा आणि गायचा दूध घेऊन बाजारात जायनी आणि रात्री घराकडे येत होतंय. तेव्हा पण म्हणत ना आता सरूची मजा, सरूची मजा. दूध इकी पण रडत होतंय, रडत होतंय समजला ना, साशियेच्या नावाने. हो, माका ठाऊक होता जोपर्यंत ती म्हातारी घरात जिती असा ना तोपर्यंत माका घरात राहावं गावाचा नाही. मी देवाक रोज सांगय, देवा मरा पाच्यात माका तुझं जिकू होया काय रे, पण खरोखर ना देवाक माझी दया येईल समजला. आणि काय झाला, साशियेचो दिवस मावाळलो आणि माझं सूर्य उगावलो. माझी सासू मेली ना, बरा मेली ती मेली, रात्रीची मेली, जेवणाच्याच वेळा कोण लोक जेवलेली पण नाही आणि ही मेली. मेली ना तेव्हा त्यांनी आरळ घालून दिलंय, पण सगळे शेजारी जमा झाले आणि काय म्हणाक लागले, बाबा रे माझ्या घोवाक सांगले नाही आता रात्रीचा काय जमणार नाही, समशान लांब असा, तेव्हा सकाळी काय तर बघूया. अरे देवा मेलय उपासाने. आता हे म्हातारे जर सकाळी नेतले तर रातभर काय खाऊ गावाचा नाही ना. मग मी विचार करी, बरं ह्यांच्यासाठी एक भाकरी भाजून ठेवलेलं, म्हातारेसाठी एक, मी माझ्यासाठी एक, सगळं टोपल्यातच राहिलो. बरं झाला कसा, मी काय विचार करी, आता सकाळी म्हातारे नेताना रडाक तो हयात ना. बरं रडला नाही, रडला ना तर लोक काय म्हणतली, सासू मेली नि सुनेच्या डोळ्यान दुःख सुद्धा नाही असं सुद्धा म्हणतली. पण रडतलाच कसा माका सांगा, पोटात काय नको हेचो विचार मी करी. होताला कसा, माझ्या घरवाल्यांनी माका काय सांगलेली, सरू गो आता सगळे वाडीतले लोक येतले बाकी ना, सगळे बाहेर बसतले होय आणि म्हातारे आता शेणार काढतलय आणि समय लावून ठेवतले, थंयसर तू बस माका सांगलेली. आता नाही कसा म्हणतले, म्हातारेक रातभर तर राखाकच होई. आणि तसाच केलं, सगळे बापये बाहेर बसले आणि मी म्हातारेकडे बसान होतोय, पण माझ्या मनात हेच विचार येत होते, सकाळी काय करायचं, सकाळी काय करायचं, रडायचा कसा, माका तर भूक लागली. विचार केले केले नाही काय केलं, भाकरी तो टोपलो हाडलंय आणि म्हाताऱ्याच्या पुढ्यात ठेवलंय आणि एक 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 घास खायत राहिलो, दोन भाकरी खाल्ल्या मी.
आणि गपचूप निघले. आणि सकाळी सगळी लोक उठाच्या अगोदर मी उठलंय आणि आरड घालून दिलंय, माझी म्हातारी गेली वो, म्हातारी गेली. असं म्हटल्याबरोबर शेजारची सगळी बाई माणसं आमच्या घराकडे गेली. इली माका म्हणाले, बाय रडा नको, रडा नको, तू रडा नको. आता त्यांका बघले नी मी जोरातच रडले आणि सगळी लोक बोलत होती, मी ऐकत होते. आता पर्यंत बरेच सुन्य बघले पण अशी ते असतात. आणि आता तुझी करून येत आहे माणसं जोडूनच ठेवलेलं आहे सबन, म्हणून सगळे माझ्याबद्दल विचारतात. समजला ना? आता मी इतक्या दूध विकून रात्रीचा येईन, पण कधी चलत येलंय नाही, औषधीच्या नाही, खंयचो गाडीवालो आणून घराकडे माका पोची, पण कोण पैसो कधी विचारी नाही माका. विचारतलोच कसो, गाडी असून उतारलंय ना का एकदाच पाठी बघलं असं मी वाट धरी, मग तो समजायचो या पैसे देणारा नाही. हसला ना त्याच्यातच आपले पैसे फिटले. अशी माणसं आम्ही जोडून ठेवलेलं आहे, पण त्याच्याबरोबर याच गेलेलं आहे मी. रोज एकाच गाडीवाल्या वांगडा काय कधी घराकडे येईल नाही. आज ह्याच्या वांगडा, उद्या त्याच्या वांगडा, परवा तिसऱ्या वांगडा, असं यायचं. मी किती त्यांच्या त्यांका संशय येऊ नको म्हणा. अशी माणसं जोडलंय म्हणून अजूनपर्यंत माका विचारतो. पण मी विचार करतो, ह्यांनी माका सांगले नाही का दुधाच्या बाटल्या भरून ठेव, मी इलय का माका उभं राहायचं लागतं नाही, पण दुधाच्या बाटल्या भरून ठेवले नाही, बापी आज रवलो तरी खो आणि इले ना तर होताला कसा वायतो त्यांची वाट बघतले आणि तर नाही इले असले ह्यांका शोधूक जावचा लागताला माका. बघूया येतो
हैराण जाव झाला हैराण. वाड्यातली कामं होळी कोणाक वास पडलेला कमरेचा झाला फिरडा. ह्या वासराक बांधत्या पाड्याक सोडत्या गायक बांधणार जीव नको सो जाता. पण सांगतलो कोण? सांगाक गेलोय काय सांगताला तुम्ही काय काम करणार नाही. आता वाट बघित राहताला दूध घेऊन येतात. गो सारू
सारू 8 दिवस नाही झाले सारवले, तुझ्या सारू काय विचारतं बाप तुझा का कोणा?
असा असा पिरे माणसात घालूकच नको आवडीन सुद्धा, उलटा काहीतरी सांगता. बरं आता असाच करू. गो सरिता, सरिता बाई आम्ही आलो. आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
काय हो माका सांगा, तू माका काय सांगून गेलास?
काय काय
माका इथे इले का उभं राहावं लागतं आणि दुधाच्या बाटल्या भरून ठेव म्हणा.
हो
दुधाच्या बाटल्या भरून ठेवल्या अजून होतास की तू किती वेळ झाला विचार केला?
अगो काय, अगो माका काय कामात थोडी
किती वेळ कामा तुमका रोजच असतं,
हो. ह्या वासराक बांध, त्या गायक बांध, त्या रेड्याक सोड, त्या म्हशीक बांध, उन्हासर माझं वगातच थंय सरता तुझ्या सारख्याचा.
ही रोजचीच कामं म्हणजे.
होय, वाड्यात गेलो, दूध काढला, पातेला घेतला आणि घराकडे धावला.
झाला काम तितक्या आता काय करतो?
नुसता पातेलाच घेऊन येतोय आणि तुमका गिळा वळाच्या घरात कोण करता हो?
काय उपकार करतो?
उपकार
मी हाडून ठेवताय तर शिजवून घालतो.
मग इतकीच कामं नसतात बाईल माणसांका घरात.
काय काय उजेड आणतो, काय उजेड घालतो?
काय करता माका सांगा, कुल्याचा घमेला असता त्या म्हशीच्या पुढ्यात कोण तुम्ही ठेवता काय मी ठेवतोय?
तू ठेव बाया.
मी ठेवतोय ना. आणि पेंडीचा घमेला असता त्या गायच्या पुढ्यात ठेवतोय हा, आणि शेणाचा घमेला असता तुमच्या पुढ्यात ठेवतोय.
हो ठेव कर बाया. हो तरच मी उचलतो,
मग कामा नाही कशी म्हणतात
तरच माका उचलूक जमताला.
हा.
गो ह्या सगळा मी या करी तेव्हा तिया काय सांगलं, अवाटकारा सगळी उंत सुरू काम करणार नाही, तुम्ही आज काही एक करू नको. मी होय उचल ती घमेल घेऊन गेलं आणि शान भरलं, अर्धा मर्धा घमेल झाला, बाकीच्या गोरवाचा भरूक जाय होतं. शेणावरसून पाय निसारलो आणि घमेलातला तोंड गेला, बराबर शेणान रंगान बाहेर इले. समजलं?
आणि तेव्हा तुम्ही माका सांगला नाही ह्याच्या पुढे तू वाड्यात जायचा नाही म्हणून.
अगो एका कारण शेणार निसरान पडलं आणि कमरेतसून दुखावलं तर माका नाही जातलो, उन्हान सांगलं जाऊ नको म्हणा.
हो, किती जण औषध देणारे होय समजला, सांगा नको माका इतका.
होय देत नको. हो या किती सांग मी दूध घेऊ.
मी काय म्हणतोय, आता बोलत राहला थंयसरच रावताला. दुधाच्या बाटल्यो भरलेल्या असत, घेवानी बाजारात जावा पहिले.
गजाल गांडो आज जाऊचाच नाही मला, दूध इकूचा बंद.
काय काय माणूस असात हो, काय माणूस असात काय कोण असात तुम्ही?
आला
अहो आपलं जलम झालं तो कोणा गवळ्याच्या घरात झालो ना.
गवळ्याच्या घरात
मग आतापर्यंत तुमच्या आजान काय केल्यान, बापाशीन काय केल्यान, आणि त्यांच्या पोटात तुम्ही जन्मा केला आणि तुम्ही नाही म्हणून सांगता धंदो.
गेलो सांगान ठेवतोय, माझ्या आवशी बापाशी बोलशी मान्य करीन, पण माझ्या आजाक जर काय वाईट बरा बोलशी तुझं पूर्ण करून टाकतोय जाग्यार.
काय हो बाप ह्यो विचित्र झा. लोक म्हणतात माझ्या आई बाबाक काय बोलायचं नाही, आई बाबाक बोलला तर राग येतात त्यांका, पण ह्यो बाप ह्यो सांगता माझ्या आजाक बोलायचं ना, आई बाबाक बोललास तरी काय नाही. काय हो आजाबद्दल इतक्या तुमका मोठेपण वाटतं, काय इतक्या तुमच्या आजान केल्यान हो?
माझा आजो पराक्रमी होतो.
पराक्रमी होतो, कितीशे उंदीर मारल्या
हो उंदीर मारल्यानंतर पराक्रमी अगो असाच केल्याने या वाटकारांनी माझ्या आजाक सांगले ती या कामाचोच न्हय. आजाक माझ्या राग इलो, आजान सगळ्या वाटकरांका सांगल्या चला रे माझ्यावर ना, सगळ्यांका भाजलेले मासे तले फुकट घेऊन जाया.
काय
सगळ्या वाटकरी पाठसून गेले. रागा बरोबर आजान काय केलं सांगा, गेलो तो समुद्रात कांडा मारून आग लावून दिल्या. समुद्र सगळं पेटलो, माशांनी तर तडपडून भाजान गेली, लोकांनी फुकट घेऊन गेले. माझो आजो पराक्रमी होतो.
काय आजाचा मोठेपण ना तू सांगता? काहीतरी लोकांका खोटं सांगा नको समजला ना, सगळ्या खोटा असायचा.
तुका कोणी सांगला?
माझ्या आजीन सांगलं मला.
माझो आजो बोललो आणि तुझ्या आजीन सांगल्या
तुमचो आजो बोललो तो माझ्या आजीन ऐकले आणि माझ्या आज्याक जाऊन सांगल्यान, सावळ्याचो आजो आता समुद्राक आग घालतलो तेव्हा मासे सगळे भाजतले, कोणा होय ते जावा म्हणा, तुम्ही जावा म्हणा.
काय काय सांगल्या? हो बरोबर.
माझ्या आज्यान सांगल्यान बघूया कसे काय भाजतात ते म्हणाय. माझो आजो इलो आणि समुद्रावर उभं राहिलो आणि सगळ्या माशांका सांगल्या समुद्रातल्या, सावळ्याचो आजो आता इथे आग घालतलो तेव्हा सगळ्या माशांनी झाडावर चढान राहावं म्हणून.
काय केलं? काय? हो
सगळे मासे झाडावर चढले आणि मेले म्हणून सांगता.
मी आला गुडघ्यावर माका सांगताला माशा कधी झाडावर चढलेले काय सांगत
मासे झाडावर नाही चढले, त्या समुद्रात कधी आग लागली होती.
सांगतो
तुम्ही पण असंच सांगा.
या किती गजाली सांग ऐकलं, पण मी दूध घेऊन जाऊचे
कित्या पण कारण काय का माका सांगा.
जाऊच ना.
कित्या म्हणान
अगो दूध घेऊन गेलं मोठ्या नारळलंय दूध वालो होणार काय लोक काय करतात 10 रुपयाचा दूध मागतो आणि 5 रुपये हाती ठेवतो.
काय करत
कसा पेंडी पाणी आता भागताला माझा कसा?
सगळा बरोबर भागताला, लोकांचं काय चूक होत नाही, लोक काय खुले नाही असं बरोबर पैसे घेत.
अगो कसा आता कसे ते भरलेल्या वारात मी देतो.
हा भरलेले येऊन तुम्ही देतात, पण भरतय मी ना.
अगो तिया भरला होता देताय मी मा
दिला तर काला तुमका ठाऊक नाही असा.
काय
अहो मी बाटल्यो भरतय ना, त्या अर्धे बाटले दूध असतात आणि अर्धे बाटलेत पाणी असतं. पाण्याचो पैसे कोण देताला? पाचच देतले.
हा म्हणजे यवार पाण्याचा.
हा
वा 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 अशी जर बाईल संसारात गावली संसार वरते इलो समजा.
आता किती वर्षा संसार करतय तू?
होय तर अगं तू असं म्हणून माझा संसार गो. हा मी काय ठरवून दिलं ठाऊक आज गजाली दिसणार सगळ्या रोज दुधाच्या भानगडी दिसराकच जाता गडबडी. हो माका सांग आहे माझी 3 सांची मेली.
आठवण काढला तरी माका रडायला येता हो म्हातारीचा.
रडा नको, हडे पाणी भरताला रडत राहा नको. आता काय ती येऊची ऐकलं आणि रडन रडन बारीक जायचं अशी गो. 3 सण आम्ही आरड मारल्यावर सगळे आवाटकर जमले. आवाटकरांनी काय सांगला, आता रात्र सकाळी काय ता बघूया. मी तुका काय सांगलंय, आयक वळवून ठेवली, समय लावून ठेवली, थंय तिया बा होय बसलेलाच तिया.
मग बसले ना हो मी. मग
आम्ही सगळे बापये बाहेर बसतो म्हणून सांगले. आम्ही सगळे बाहेर बसलो. उजवडला तसे आयक घेऊन आम्ही मसुट्यात गेलो. सगळा काय ता थंयला आग बी घालून आटपली. घराकडे इलय, घराकडे इलय बघतोय वाय झालंय झाले आणि होतला तुका येऊन साथ घालतलोय. बघलंय तर ती शापच बुटली. मग अशी केलं.
म्हातारी मेल्यापासून मी तसाच होतोय हो, कोण नाही कोण एक रडाचा लागला माका.
होय होय शा माझ्या लक्षात दिला या बहुतेक उपाशी तुका खंयतरी थरथरणी भरली ती बुटली केलं म्हणून मी तुका साथ घालूंक ना.
आणि काय खाल्लेलं मी
गेलोय घरात चाय वायच गरम केलं आणि घेतलंय. आता म्हटलं भूक तर लागली काय करतलं म्हणून गेले टोपलेकडे बघतोय तर एकच भाकरी, 2 भाकरी गेले खडे. ती काय भारी खाऊ नाही झाले काय ते 2 भाकरी.
हा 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 घरवाल्यानू, बरोबर बरोबर.
हो.
आता माझ्या लक्षात येईल. सांगा कधी सरले मी.
काय गो?
आज सांगा उद्या सांगा म्हणता म्हणते दुधाच्या धानलीत मी इसरणच झाला.
झाला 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 काय झाला?
आता काय झाला ठाव का, म्हातारे तुम्ही ओढवून ठेवलेलास ना, तेव्हा या कोणता तरी येदा मोठा माधुरीला मग.
हो. यदा मोठा
हा मी बघलंय तर आमचा नाही शेजाऱ्यांचा नाही, माजूर कोणचा.
वाडीत कोणताच नाही. हो.
मग इला तर इला आणि म्हातारेकडे बसला.
आईकडे बसला.
हा आणि माझ्याकडे बघता भाकरीच्या टोपल्याकडे बघता, माझ्याकडे बघता भाकरीच्या टोपल्याकडे बघता. माका संशय इलो, म्हातारी उपाशीच मेललेली ना, माजूर या म्हाताऱ्याच्या रूपाने लागताला आणि हुशार म्हणजे कसा, आणि सकाळी ते जाळताला उपाशी, आणि जेव्हा भाकरीच्या टोपल्याकडे बघता असा म्हणून काय केलं, भाकरीचं टोपलं आणलं आणि एक एक घास त्या मांजराक घालीत राहिलं.
हो. आणि हुशार होता. हो म्हातारी. हो. काय केलं?
दोन भाकरी खाल्या आणि खयच्या वाटेन गेला माका समजलंच ना.
मांजर बाकी हुशार होता आणि मोठा होता. भाकरी खाऊन गपचूप गेला.
आता म्हातारीच असतली.
जाऊ दे असं. मी आता काय करतो, दूध घेऊन आजचो दिवस ते सांगतो आणि हट्ट धरलं होणार जात समजलं.
काय? हा जावा जावा. हा
पण गोरवा बांधून ठेवली हो सोडून माका आता येळ नाही. त्यांका वाईट करार घालू होया आणि पेजेचो वाईट निवड करू समजलं.
होय होय बिया नको तुम्ही. हा जावा.
मी येऊच्या आधी पेज माका होया आवड्याकडे जाता.
हा जावा. होय होय. माका विचारतात भाकरी कोणी खाल्ल्या नाही, भाकरी मीच खाल्लंय समजलं ना, पण तुमच्या आवशीच्या नावावर पचवलंय ना.